जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरात लोकसभा निवडणुकीच्या निकालाकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे. त्यातच नंदुरबार जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या तळोदा शहरात लावलेला एका बॅनरवरनं एकच चर्चा रंगलेली पाहायला मिळत आहे. तळोदाशहरातील मुख्यचौकात निकालाआधीच डॉक्टर हिना गावित यांचा भावी केंद्रीय मंत्री असा उल्लेख असलेला फलक बिरसा मुंडा चौकात लावल्याने जिल्ह्यात एकच चर्चा रंगलेली आहे. चिनोदा ग्रामपंचायतचे उपसरपंच राजेंद्र पाटील यांनी हा फलक लावला असून, हिना गावित यांनी दिलेली घरकुले अनेक योजनांच्या लाभांमुळे अनेक गरीब कुटुंबांना आधार मिळाला असल्यामुळे निकालानंतर त्या केंद्रीय मंत्री बनतील असा विश्वास देखील राजेंद्र पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.